एक्झाम मध्ये येणारे हे शाब्दिक प्रश्न जे की बरेच विद्यार्थी स्किप करतात, खूप सुंदर असे प्रश्न एक्झाम मध्ये वारंवार विचारतात. काय म्हटलंय बघा, एक भाविक मंदिराच्या पायऱ्या चढताना पायरीच्या क्रमांका इतकेच जे फुले आहे ते प्रत्येक पायरीवर ठेवतो. जर मंदिरात एकूण सहासष्ट पायऱ्या असतील तर त्याला एकूण किती फुले ठेवावी लागतील असे विचारलंय. ह्या पायऱ्या समजून घ्या मंदिराच्या, आणि या प्रत्येक मंदिराच्या पायऱ्यावर ज्या क्रमांकाची पायरी आहे, जसं एक नंबर असेल तर एक फुल, दोन असेल तर दोन फुलं, तीन असेल तर तीन आणि चार असेल तर चार फुलं, असं करत करत तो सहासष्ट पायऱ्या आहे तर सहासष्टाव्या नंबरला तो सहासष्ट फुले ठेवतो. तुम्हाला विचारलंय की एकूण किती फुले ठेवावे लागतील त्याला सहासष्ट नंबर पर्यंत. तर इथं बघा, या शाब्दिक उदाहरणाला आपण अंकगणिताच्या भाषेमध्ये असं लिहितो, पहिल्या नंबरला प्लस वन, दुसऱ्या नंबरला दोन फुलं, तिसऱ्या नंबरला तीन, तर असं करत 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 प्लस सहासष्ट नंबरला सहासष्ट फुलं. तर यासाठी आपण ऑलरेडी शब्द आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे काय आहे, N N plus one divide by two. बस या फॉर्म्युलामध्ये याला टाकायचं आहे. सहासष्ट हा आपला एन राहणार, सहासष्ट इंटू सहासष्ट प्लस एक झाला सदुसष्ट, डिवाइड बाय किती होईल दोन. ठीक आहे, तर दोन सहासष्टला दोन्ही भाग जातो, किती भाग जातो तेहतीसचा. जर तुम्ही तेहतीस गुणिला सदुसष्ट केलं तर उत्तर नंबर तुम्हाला भेटते बावीस अकरा, जे की ऑप्शन नंबर चारला आहे. इझिली तुम्हाला उत्तर आलं. परंतु बघा एक वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये काय म्हटलंय बघा, सेम प्रश्न आहे पण चेंज कुठं आहे, तर मंदिराच्या पायऱ्या चढताना त्या मंदिराच्या पायरीच्या क्रमांकाच्या दुप्पट फुले ठेवतो म्हणते. प्रत्येक पायरीवर किती ठेवतो, दुप्पट ठेवतो. तर एकूण बत्तीस पायऱ्या आहे, तिथं एकच ठेवत होता, म्हणजे एका पायरीवर एक, दुसऱ्या पायरीवर दोन. म्हणजे इथं जर मी पायऱ्या काढल्या तर इथं त्याचं म्हणणं काय आहे बाबा की जर पहिली पायरी असेल तर एक नाही ठेवणार, दोन ठेवणार, दुसऱ्या पायरीवर किती ठेवणार दुप्पट म्हणजे चार ठेवणार, तिसऱ्या पायरीवर किती ठेवणार सहा ठेवणार. तर असं करत तो बत्तीसव्या पायरीवर त्याच्या डबल ठेवणार. तर फॉर्म्युला तोच वापरायचा आहे, कोणता, N N plus one divide by two, कारण की बत्तीस ठेवायचे तर बत्तीस मल्टिप्लाय बाय बत्तीस आणि किती झाले तेहतीस डिवाइड बाय टू. याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर ह्या काट होतो सोळा दोन्ही बत्तीस, सोळाचा भाग जातो आणि सोळा गुणिला तेहतीस जर केलं तर याचं उत्तर तुम्हाला भेटेल पाचशे अठ्ठावीस. ओके, आता आपल्याला डबल फुलं ठेवायचे आहे, मल्टिप्लाय बाय किती करावं लागेल, कारण की डबल डबल झाले तर टू करावे लागेल, जे की तुम्हाला उत्तर मिळेल दहा छप्पन, ऑप्शन नंबर फर्स्ट याचं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे डबल म्हटलं तर काय चेंज करायचं हे लक्षात आलं, ट्रिपल म्हटलं तर तीन करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.